नमस्कार सर्वांना, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खंडोबाचा कथा कथा भाग आपण बघत असताना आपले आत्तापर्यंत तीन व्हिडिओ झालेले आहे. आता हा चौथा व्हिडिओ बानुबाईची कथा आपण बघणार आहोत. तर म्हाळसादेवीची कथा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली. तर बानूसोबत देवाचं लग्न कसं झालं आणि बानुबाईची उत्पत्ती कशी, या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, कैलास पर्वतावर ज्यावेळेस महादेव पार्वती होते त्यावेळेस पार्वती मातेसोबत सोबत त्यांची बालपणीची सखी होती जया म्हणून, जयाद्री नाव होतं तिचं, पण तिला जया म्हणायची. तर ती जया त्यांच्यासोबतच राहायची पार्वती मातेसोबत आणि त्यांची सेवा करायची. मग अशी सेवा करत असताना महादेव आणि पार्वती यांचं एकमेकाविषयीचं प्रेम बघून तिला पण असं वाटायचं का महादेवच आपले पती असावे म्हणून. पण ती कोणाशी काही या गोष्टी बोलत नव्हती. मग ती अशी शांत बसून राहायची. त्यावेळेस पार्वती मातेने विचारलं का जया, तू का बरं शांत राहते, काहीच बोलत नाही? तर ती काहीच बोलत नसायची, शांत बसून राहायची. मग नंतरून एकदा पार्वती मातेने त्यांना शपथ दिली का आज तुला सांगावंच लागन तुझ्या मनात नेमकं काय आहे. त्यावेळेस मग पार्वती मातेचे शब्द ऐकून जया थोडी घाबरती. मग घाबरत घाबरत ती सांगते, तुम्हाला राग येईल बुवा. तर पार्वती माता म्हणते, नाही, तू निसंकोचपणे सांग, मला राग येणार नाही. मग ती वचन घेते का मी सांगितल्यानंतर तुम्हाला राग येणार नाही आणि मी जे मागेल ते तुम्ही देताल. मग असं पार्वती मातेने जयाला वचन दिलं का तू जे पाहिजे तुला मी तुला देईल म्हणून. तर मग त्यावेळेस त्यांनी अशी इच्छा प्रकट केली का भगवान महादेव हे माझे पती असावे अशी माझी मनोमन इच्छा आहे. हे ऐकून पार्वती मातेला हसू आले आणि थोडा वेळ राग पण आला. पण मग त्यांनी वचन दिलं असल्यामुळं त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी भगवंतांना सांगते. तर मग ते महादेवांकडे गेले असता महादेवांनी हा प्रस्ताव ऐकून त्यांना त्यांनी सांगितलं पार्वती मातेला का आज तुम्ही एवढ्या सहजासहजी ही गोष्ट सांगताय, पण भविष्यामध्ये याचा तुम्हाला खूप त्रास होईल. पण पार्वती मातेला याचं काहीच वाटलं नाही आणि त्या उलट म्हटल्या की मी स्वतःहून म्हणते का तुम्ही तिची जी इच्छा असेल ती पूर्ण करा, माझं काय म्हणणं नाही बा असं. मग शेवटी त्यावेळेस शब्द देता पार्वती मातेला की मार्तंड अवतारामध्ये मी हिच्यासोबत लग्न करेल म्हणून. मग हीच जी जयादासी असती ही पुढं हिचा कथा भाग असा आहे, काही दंतकथा अशा पण आहे, बाणासुराच्या क पोटी तिचा जन्म झाला. पण मूळ कथा मार्तंड विजय ग्रंथ जो आहे त्याच्यामध्ये अशी कथा आहे का इंद्रदेवाच्या ज्या सात कन्या होत्या त्या सात कन्यामधली हा अवतार आहे. तर त्या ज्या सात कन्या होत्या तर त्या सात कन्यांना इंद्रदेवांनी प्रश्न केला का तुमचा उद्धार कोण करील बुवा. तर त्यावेळेस या सात कन्यामधल्या सहा कन्या अशा बोलल्या का तुम्हीच आमचे माता पिता आहात, तुम्हीच आमचा उद्धार करताल. पण जी सातवी कन्या होती तिने या उलट उत्तर दिलं. ती अशी बोलली की मी माझा उद्धार माझ्या कर्माने होईल, माझ्या नशिबाने होईल. हे ऐकून इंद्रदेवांना खूप राग आला आणि ते बोलले तू तुझ्या कर्माने आणि नशिबाने तुझा उद्धार होईल म्हणते ना, आता बघू. मग त्यांनी तिला एक लहान बाळाचं रूप केलं आणि एका चंदनाच्या पेटीमध्ये घालून पृथ्वीवर फेकून दिलं.
मग ही पेटी चन्नापुरीच्या जंगलामध्ये येऊन पडली. तिथं धनगर मेंढ्या चारीत होते. तर मग जे धनगरमध्ये एक आजा म्हणून धनगर होते त्यांना ही पेटी सापडली. ही पेटी त्यांनी उघडून बघितली उत्सुकतेपोटी काय आहे, तर त्याच्यामध्ये त्यांना एक छोटंसं बाळ दिसलं. त्यांना मूलबाळ नसल्यामुळं त्यांनी त्या मुलीला उचलून घेतला आणि आपल्या घरी आणला आणि तिचा सांभाळ करायला सुरुवात केली आणि तिला बानू नाव असं ठेवलं. ते तिला प्रेमाने बानू म्हणत असत. हीच बानू मग हळूहळू मोठी होऊ लागली. लहानपणापासूनच तिला महादेवाच्या भक्तीमध्ये वेड होता आणि ती मग लहानपणापासूनच महादेवाची भक्ती करीत असत. मग पुढे ज्यावेळेस मार्तंड भैरव अवतारामध्ये भगवान ज्यावेळेस जेजुरी गडावर होते त्यावेळेस त्यांना कळालं का आता आपल्याला बानुबाईचा उद्धार करावा लागेल. मग त्यांनी नारद मुनींना तिकडं पाठवलं चन्नापुरीला की भगवंताची सेवा कशी करायची, भगवंताची प्राप्ती कशी करायची, या गोष्टी त्यांनी नारदाकरवी त्यांना सांगितल्या आणि नारद ऋषींनी चन्नापुरीमध्ये जाऊन बानुबाईला या गोष्टी सांगितल्या. त्यानुसार बानुबाई आपली भक्ती करीत राहिली आणि भक्ती त्यांनी या प्रकारे वाढवली. शेवटी महादेवांनी एका रूपामध्ये त्यांना साध्या रूपामध्ये येऊन दर्शन दिलं आणि त्यांना एक खडवा पण दिला का या खडवा घातल्यानंतर तुला तुझ्या पतीचं दर्शन होईल असं त्यांना सांगितलं. आणि त्यावेळेस ज्या वेश पालटून महादेव आले होते ते तिथून निघून गेले. मग बानुबाईंना त्या एकदा उत्सुकतेपोटी त्या खडवा घालून बघितल्या तर त्यांना मार्तंड भैरवाचे दर्शन झाले आणि त्यांना खूप आनंद झाला की जेजूरचे खंडेरावच आपले पती होणार आहेत बुवा. मग त्यांची भक्ती त्याप्रमाणे चालू होती, पण पुढं करायचं काय हा त्यांच्या पुढं प्रश्न होता. इकडे काय झालं, जेजुरी गडावर आता बानुबाईचा तो उद्धार करायचा, पण तिला इकडं आणायचं कसं हा भगवंता पुढं प्रश्न होता. तर त्यांनी सारीपाटाचा डाव मांडला. सारीपाट खेळत असतानाच खरोखरचे सारीपाटचे डाव ते बा म्हाळसा मातेसोबत खेळू लागले आणि त्यामध्ये म्हाळसा मातेंनी डाव जिंकला आणि अशी देवांना शिक्षा झाली का त्यांनी बारा वर्ष वनवास घ्यायचा. पण ज्यावेळेस प्रत्यक्षात भगवंत वनवासाला निघाले त्यावेळेस म्हाळसादेवी म्हटल्या, जाऊ द्या आपला डाव झाला पण तुम्ही कुठं आता जाऊ नका. पण देव म्हणे आता मला जावंच लागेल, आता तू बारा वर्ष मला वनवास घ्यावाच लागेल. मग हे ज्यावेळेस म्हाळसाबाईला एकदम आंतरिक त्यांनी बघितलं का हे देव असं का करताय, मी नाही म्हणते तरी पण, मग त्यावेळेस त्यांनी मनोमन जाणलं जाणलं का हे आता बानुबाईकडे जाणार आणि बानुबाईसोबत लग्न करणार. मग ही गोष्ट म्हाळसा मातेला कळाल्यानंतर त्यांनी देवाला शाप दिला का तुम्ही म्हातारे होताल म्हणून या बारा वर्षाच्या काळात. मग म्हातारे होईल म्हणून आता बघा आपण कथेमध्ये काय होतो, बा देव चन्नापुराला आले आणि त्यांनी म्हाताऱ्याचं रूप घेतलं, पण हे म्हाताऱ्याचं रूप त्यांना आहे ना म्हाळसाबाईच्या शापामुळं झालं होतं. म्हाळसाबाईंनी त्यांना शाप दिला म्हणून ते म्हातारे झाले आणि मग त्या म्हाताऱ्या रूपातच ते चन्नापूरला गेले प्रधानजी सोबत घेऊन. मग प्रधानजी सोबत गेल्यानंतर त्यांनी चन्नापुरामध्ये गेल्यानंतर प्रधानजींना परत जेजुरी गडावर गडाची व्यवस्था पाहण्यासाठी मागं पाठवून दिलं. मग ज्यावेळेस हे चन्नापुरीला जात असताना त्यांनी अनेक ठाणे घेत घेत चन्नापुरीला गेले. त्या प्रत्येक ठाण्याची माहिती आपण बघणार आहोत प्रत्येक व्हिडिओमध्ये. त्यामध्ये करा नदी आडवी आली, चंद्र सूर्याला न उगवायचा देवीने आदेश केला होता. मग ह्या गोष्टी कशा घडल्या याच्या आपण सेपरेट व्हिडिओमध्ये माहिती बघू. या व्हिडिओमध्ये जर बघायचं ठरलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर मग चन्नापुरामध्ये भगवंत दाखल झाल्यानंतर म्हाताऱ्याचं रूप घेतलं त्यांनी आणि नाव असं धारण केलं का खंडू गावडा, ते स्वतःचं नाव त्यांनी नामकरण केलं. मग ते जेजू तिथं जेजुरीवरून आल्यानंतर चन्नापूरच्या धनगरांशी बोलू लागले की मला कुठं काम भेटेल का. त्यावेळेस बाकीचे धनगर लोक बोलले आमच्याकडं तर नाही, पण मग बानुबाईकडं आहे जास्त मेंढ्या, तिथं काम भेटलं तर बघा जा. मग असं म्हटल्यानंतर ते बानुबाईच्या वाड्याला आले आणि कामाची मागणी करू लागले. तर मग बानुबाईंनी बी आणि आजा धनगरांनी ही गोष्ट मान्य केली का आपल्याला एक गडी पाहिजेनच, तर त्यांनी देवाला कामावर ठेवून घेतले. तर त्यांना काय माहिती हे भगवंत साक्षात आलेले आहे म्हणून. तर मग अशा प्रकारे भगवंत त्या ठिकाणी त्यांच्या सेवा करू लागले, शेळ्या मेंढ्या राखू लागले, बकरं पाजू लागले, त्याच्यानंतर जो वाडा आहे वाडा साफ करू लागले. असे अनेक भगवंतांनी कामं भक्ताच्या घरी केले. याचा अर्थ काय, भक्ताचा उद्धार करण्यासाठी भगवंत अवतार लीला करीत असतात. त्याचप्रमाणे ही भगवंताची एक अवतार लीला होती. निश्चित भगवंताचा ब-, जसा शाप दिलेला होता, बारा वर्षाचा शाप पूर्ण होईपर्यंत भगवंत राबले आणि शेवटच्या क्षणाला त्यांना आता कळलं का आता आपल्याला बानुबाईचा उद्धार करावा लागेल. तर मग बानुबाईचा उद्धार करायचा तर त्यांनी कसा करायचा, तर त्यावेळेस बानुबाईनं सांगितलं की या सगळ्या मेंढ्या माझ्या धुवून आणा तुम्ही. या धुवून मेंढ्या आणायचं, देवानी हीच गोष्ट जाणली आणि सगळ्या ब-, मेंढ्या धुत असताना त्या सगळ्या मेंढ्या मारून टाकल्या आणि देव तिथं बसून राहिले. इकडं वाड्यावरून मेंढ्या का बरं येईना म्हणून बानुबाई आणि बाकीचे धनगर लोक इकडं आले नदीवर. तर त्यांनी बघितलं का देवानी सगळ्या मेंढ्या मारून टाकल्या. तर त्यावेळेस मग ते त्या, अ, म्हणजे देवरूपी त्या, अ, धनगराला म्हणू लागले ती की का रे आमच्या सगळ्या मेंढ्या मारल्या, आमचा जीव की प्राण होता. बानुबाई रडू लागली. त्यावेळेस मग देवानी सांगितलं की या मेंढ्या मी जिवंत करून दिली म्हणे, पण तुला माझ्यासोबत लग्न करावं लागन. त्यावेळेस मग बानुबाई म्हणते या म्हाताऱ्यासोबत कोण लग्न करणार आहे ना, हा कायचा मेंढ्या जिवंत करतो. पण मग त्यांचं मेंढ्यांवर खूप प्रेम होतं या गोष्टी त्यांनी, म्हणून त्यांनी होकार दिला, ठीक आहे मी तुमच्याशी लग्न करील व पण मेंढ्या अगोदर जिवंत करून द्या. मग असं म्हटल्या म्हटल्या देवानी आपला भांडारा काढला भांडारीमधून आणि भांडारा फेकला असता सर्वचे सर्व मेंढ्या उठून जिवंत झाल्या. हे पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले आणि त्यांना हे कळलं की कोणीतरी विभूतीच आहे व कोणीतरी महान व्यक्ती आहेत, हे त्यांनी जाणलं मनोमन. मग हे जाणल्यानंतर देवाने आपला मूळ अवतार धारण केला आणि मूळ अवतार धारण करून बानुबाईला घोड्यावर बसवले आणि त्यांच्याशी लग्न करण्यासाठी नळदुर्ग गडावर घेऊन गेले. तर या नळदुर्ग गडावर जसं पालीलाच लग्न का झालं तसं नळदुर्गालाच का बरं लग्न झालं, तर त्याचं पण कारण आहे. तर तिथं नळ आणि दमयंती हे दोघं जण या, अ, नळ राजा राज्य करीत होता आणि त्यांनी जो किल्ला बांधला होता तिथं नळदुर्ग, म्हणून त्याला नळदुर्ग असे म्हणतात. तर त्यांची जी पत्नी आहे ते त्यांची सेवा बघून भगवंत त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांना प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी त्यांना असं वरदान दिलं का जसं पालीला मी पालाईसाठी लग्न केलं केलं तसं या दमयंती राणीसाठी मी नळदुर्गाला येऊन मी बानुबाईसोबत लग्न करील. म्हणून भगवंताचं बानुबाईसोबत तिथं लग्न झालं आणि बानुबाईला घेऊन भगवंत जेजुरी गडावर आली. तर जेजुरी गडावर आल्यानंतर तर बघा आता म्हाळसादेवीला खूप राग आला, कारण शेवटी सवत आणली होती. तर मग त्यांचे खूप भांडणं होत असत. मग शेवटी देवानी यांचा भांडणाचा या भांडणं कशी मिटवायचे तर यासाठी त्यांनी गडाची वाटणी केली आणि पायथ्याचा जो भाग होता तो बानुबाईला दिला आणि वरती गडावर म्हाळसादेवी राहत असत आणि मग खालच्या गडावर म्हणजे पायथ्याला बानुबाई राहत असत आणि तिथंच त्यांच्या मेंढ्या चारण्यासाठी त्यांना जागा पण होती, म्हणून मग त्या खालच्या गडाला राहिल्या. अशा प्रकारे दो दोघींची पण देवानी वाटणी केली आणि त्यांचा प्रपंच करू लागली. तर बघा ही होती बानुबाईची कथा, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांना आवडलीच असेल. इथून पुढचे बाकीचे सर्व भाग बघा आणि चॅनलला लाईक का लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. तर परत एकदा सर्वांना जय मल्हार आणि आपली पुढचे व्हिडिओ सर्वांनी बघत राहा. धन्यवाद.